हाय, नमस्कार, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सगळ्यांना. तर म्हणत असाल सकाळ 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 चेहरा पाडून आले, तर बघा ना, मी आत्ता मोठ्या मुलाला शाळेत सोडायला गेले होते. शाळेत जाताना माझ्या गळ्यात चैनीत मग चैनीमध्ये पान होतं, म्हणजे ते हे होतं, बदाम होता बघा. आणि आता त्या ह्या चैनीमध्ये बदाम ना बदाम नाही, अशी चैन लटकत होती गळ्यात माझ्या. मी आई घरी आले आणि चैन अशी लटकत होती म्हणून मी तिथं चैन टाकले आणि परत गेले बघायला रस्त्याने, तर नाही सापडला. आले आल्या घरी मी आले तसेच बघ गळ्यात बघते चैन लटकते, म्हणून मी तसेच बघायला गेले तर नाही सापडला बघा चैनीतला पान माझ्या, हे आपला बदाम. इथं फाशाजवळ चैन तुटले बघू शकता, मग तुम्हाला दाखवते. हे बघा, फाशाजवळ चैन तुटले बघा, बघितलं का, फाशाजवळच तुटली, जॉईनिंगच तुटलं आहे तिथलं वाटतं. हे बघा, काय करावं. सकाळी मी पायरीवरनं उतरताना बघितलं ना तर सकाळी होतं जाताना, पण येतानाच नाही. तर काय माहीत, एवढं कळलं कळलं पण नव्हतं मला की असं होईल म्हणून, कारण की आता सोनं पण एवढं महाग आहे. आणि कुठं पडलं असेल, घरी शोधलं घरी नाही, मी जाऊन आले शाळेपर्यंत, तर शाळेचा इकडं पण नाही. आता कुठं सापडं, कुठं कुणाला भेटला असेल, किती लोकं असतात रस्त्याला सांगा बरं. माझे नुसते हातपाय गळून गेले बघा. मागच्या वेळेस आहे ना <clears throat> पिलूची साखळी पडली, ते पण नाही सापडले मला. तर काय करावं काय कळेना मला. आणि आता चैनीतलं पा हे ब हे पडला, बदाम पडला. नुसतं टेन्शन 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 नुसतं मला झालं. हे टेन्शन झालं की तो टेन्शन, तो झालं की तो टेन्शन चालूच आहे. नशीब चैन नाही झाली म्हणून बघा. इथं ही तुटली अशी, हे बघा, बघू शकताय बघा तुकडा कसं झालंय, या फाशाजवळ तुकडा राहिलाय बघा शिल्लक. हे बघा, दिसतंय का तुम्हाला? आणि चैनचा चैनीमधला पान कुठं पडला काय माहिती, कुठं अडकलं पण नाही, काय काय कळना. चांगला पान जाड जाड होता आणि आज त्या तो तो बदाम मी आज संभव माझा छोटा होता ना, जेव्हा जन्मला ना, ज्या दिवशी जन्मला ना तेव्हा केलेला आहे तो बदाम. आज माझ्या संभवला साडे दहा वर्ष आले, अकरा वर्ष चालू आहे. आणि जीवापाड जपलेली वस्तू एकदा निघून गेली ना, सध्या लाकडं वस्तू असली तरी मला त्रास होतो. हे तर सोन्याची वस्तू गेली माझी. लक्ष लागेना माझं कशातच. मी हिला तिथंच ठेवलं, दरवाजा पण तसाच उघडा टाकला आणि पहिलं शोधायला गेली पण नाही भेटलं मला. नशिबात असेल तर काय माहिती भेटेल नाही भेटेल, काय माहिती कुठं गेला कुठं हरवला असेल.
मोबाईल तसा घरातून नेला. त्या दिवशी आज महिना पण नाही झाला आहे पिल्लूची साखळी, महिना पण नाही झाला आहे. तिच्या बड्डेच्या अगोदर दहा बारा दिवस अगोदर हरवली पिल्लूची साखळी. ते नाही हरवली तोपर्यंत बदाम माझा सोन्याचा, चांदीची साखळी, बदाम सोन्याचा. आता करणं होतं आहे का हो सांगा बरं? सोनं तर एवढं महाग आहे, करणं पण होत नाही. जीव लागत नाही माझं आणि काही नाही, कुठंच लक्ष लागत नाही. नुसते हातपाय असे गळून गेलेत, पहा अंगात नुसतं अवसान नाही. त्या दिवशी सहीला एवढीशी चमकी घेतली ना मी, एवढीशी चमकी साडेबाराशे रुपयाची आहे, माहिती आहे का? एवढीशी नाकातली चमकी केवढी असते बघा, एवढी एवढी साडेबाराशे रुपयाची. आणि आज एवढा मोठा बदामचं पान तेव्हा आम्ही दोन हजाराला घेतला होता. तेव्हा तेव्हा म्हणजे तेव्हा म्हणजे कधी दोन हजार चौदामध्ये, दोन हजार चौदामध्ये मी दोन हजाराला घेतलेला पान तो बदाम. आज त्याची डबल टिबल किंमत झाली. आज एक रुपया सोडत नाहीत लोकं. आणि आज एवढा लय डोक्या, एक ग्राम सोनं नुसतं किती महाग झालं आहे. एक ग्राम सोनं पाच सहा हजार रुपये. कसं काय पडलं असेल काय माहिती बाबा देवा, कुठे असेल. त्याचं पाठचा हीच मोठा आहे. देव करो आणि खरंच मिळो. नुसतं जीव नुसतं माझा ही लागलाय. सोनं वापरावं का नाही बघा आता, कसं वाटतंय तो गळा. आणि ही चैन पण तेव्हाच केलेली माझ्या संभवला. माझा संभव जन्मला ना तेव्हा ही चैन केलेली आहे, माहिती आहे का? तेव्हा ही चैन दहा हजार रुपये, ही चैन एवढीशीच दिसते तुम्हाला, तेव्हा ही चैन दहा हजार रुपये होते, दहा हजार रुपये किंमत. आणि ह्याची तिकडं ठेव, ह्याची आम्ही नंतर के ही केलेली ना आता दोन तीन महिन्यापूर्वी, तेव्हा आम्हाला वीस हजाराच्या वरती सांगितलं. आता तर त्याच्यापेक्षा झाली असेल. म्हणजे आज ह्या की दहा हजाराची वस्तू मला डबल टिबल भेटले, आज तीस हजार रुपये ह्या चैनीची किंमत आहे. विचार करा कुठं पडले असेल काय माहिती. हे पोरगी पण रस्त्याने येताना लय मस्ती करते हो, तर कुठं पडला असेल काय रस्त्याने. तर चला मित्रांनो, बाय बाय. मला बोलायला पण हे नाही होत आहे.